नऊशे साठ रुपये मध्ये चार साड्या.
फक्त नऊशे साठ रुपये मध्ये चार साड्या मिळणार आहेत.
चार साड्या.
स- सोळाशे पन्नास मध्ये दोन साड्या आहे. सतराशे पन्नास मध्ये पाच साड्या मिळणार आहेत आपल्याकडे. सहा साड्यांचा सेट आपल्याला फक्त एकोणतीसशे चाळीस रुपये, पण आपल्याकडे फक्त साडेआठशे रुपये मध्ये दोन साड्यांचा सेट आहे. त्यात आपल्याला भागलपुरी सिल्क मध्ये पण वेगळा सेट बघायला.
नमस्कार, आज आपण आलो आहोत के के मार्केटमधील Galani Fashion या शॉपमध्ये. हे शॉप Pune सातारा रोडवरती आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या, lehenga, readymade garments, dress material तसेच सगळ्या प्रकारचे मेन्स कलेक्शन देखील बघायला मिळेल. एकोणीसशे बासष्टपासून हे शॉप पुण्यात सुरू आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Bulk Section बघणार आहोत. तुम्हाला इथे सिंगल साडी मिळणार नाही, साड्यांच्या सेटप्रमाणेच तुम्हाला साड्या घ्याव्या लागतील.
आता आपण येणार आहोत बल्ककडे. Bulk section आहे हे आमचं.
Bulk section, हां, हं.
तर या Bulk Section मध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या बघायला बल्कमध्ये बघायला मिळणार आहे.
अच्छा, क्वांटिटीमध्ये मिळणार.
बल्क क्वांटिटी मध्ये बघायला मिळणार आहे, ज्याची प्राइस मिनिमम रेंज आहे दोनशे चाळीस रुपयाला एक साडी.
हां
आणि आपल्याला बाहेर मार्केट प्राइस मध्ये बाराशे ऐंशी मध्ये चार साड्या मिळत आहे.
हां,
आपल्याकडेच गलानी प्राइस आहे त्याची फक्त नऊशे साठ रुपये.
नऊशे साठ रुपये चार साड्या.
फक्त नऊशे साठ रुपये मध्ये चार साड्या मिळणार आहेत आणि अतिशय सुंदर असे कलर कॉम्बिनेशन बघायला मिळणार आहे.
चार साड्या मिळेल. अच्छा, पण हा सेटच घ्यावा लागेल.
हा पूर्ण सेट आहे, आपण सेट बाहेर देत नाही, एक एक सिंगल पीस नाहीये.
सेट घ्यावा लागेल. म्हणजे हे लग्नासाठी बल्क,
सेक्शनचं नावच Bulk Section असल्यामुळे आपण हे बल्क मध्येच देणार आहोत.
म्हणजे हे लग्नासाठी वगैरे.
त्यानंतर कुणाला लग्नासाठी देण्या घेण्यासाठी पाहिजे, किटी पार्टीमध्ये, बर्थडे पार्टीमध्ये साड्या देतो किंवा कुठल्याही ओकेजनला क्वांटिटीमध्ये आपल्याला साड्या बघायला मिळणार आहे.
हं, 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 हं. क्वांटिटीमध्ये.
त्यानंतर हा एक पॅटर्न आहे जो चारशे नव्वद रुपयाला एक साडी आहे.
हां,
सहा साड्यांचा सेट आपल्याला फक्त एकोणतीसशे चाळीस रुपये मध्ये मिळणार, फक्त एकोणतीसशे चाळीस रुपये मध्ये.
एकोणतीसशे चाळीस रुपये.
त्यात भरपूर व्हरायटी आमच्याकडे Bulk Section मध्ये.
हं.
त्यानंतर पाच साड्यांचा सेट आहे, तीनशे पन्नास ला एक साडी म्हणजे सतराशे पन्नास मध्ये पाच साड्या मिळणार आहेत आपल्याकडे.
हे कुठली व्हरायटी, नाव काय साडीचं?
बाहेर हे सुपरनेट मध्ये, सुपरनेट मध्ये एक प्लस त्यात आपल्याला काठपदर साडी पण मिळते.
सुपरनेट. हां,
त्यात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारमध्ये cotton printed linen Saree पण मिळ-, बघायला मिळणार आहे.
synthetic cotton print.
आता लिननचे बाहेर प्राइस आहे बघा तेराशे पंचवीस मध्ये दोन साड्या मिळणार आहे, पण आपल्याकडे फक्त साडेआठशे रुपये मध्ये दोन साड्यांचा सेट आहे.
हां,
चारशे पंचवीस रुपयाला एक साडी भेटणार आहे.
चारशे पंचवीस रुपयाला.
त्यात आपल्याला प्रिंटेड पण आहे, त्यात आपल्याला भागलपुरी सिल्क मध्ये पण वेगळा सेट बघायला मिळणार आहे. ही पण अतिशय सुंदर अशी साडी.
साडी
त्यानंतर आपल्याकडे दोन साड्यांचं पण सेट आहे बल्क मध्ये.
दोन साड्यांचा सेट आहे.
दोन साड्यांच्या सेट मध्ये आपल्याकडे आहे टस्सर सिल्क.
हां,
हे आहे टस्सर सिल्कची साडी.
तसंच येईल.
ही अशी टस्सर सिल्कची साडी आहे. अतिशय सुंदर असे कलर कॉम्बिनेशन बघायला मिळणार आहेत. या साडीची प्राइस आहे फक्त आठशे पंचवीस रुपये.
आठशे पंचवीस रुपये.
आठशे पंचवीस बाहेर प्राइस आहे बावीसशे रुपये मध्ये आपल्याला दोन साड्या मिळणार आहेत.
हां,
त्याच आपल्याकडे ग-, गलानी प्राइस फक्त सोळाशे पन्नास रुपये.
सोळाशे पन्नास मध्ये दोन साड्या.
स-, सोळाशे पन्नास मध्ये दोन साड्या आहेत.
हां,
यात कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे.
वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन बघायला मिळतील आपल्याला.
हां.
ह्या हे जे सेक्शन आहे यामध्ये तुम्हाला दोन दोनचे सेट बऱ्यापैकी बघायला मिळणार, दोनचे सेट बघायला मिळणार.
दोनचे सेट आहेत. म्हणजे इथे बऱ्यापैकी ट्रॅडिशनल वेअर दिसतात आहे, काठपदराच्या साड्या.
हो, ट्रेडिशनल वेअर पण आहे, काठपदर आहे, फॅन्सी पण आहे आपल्याकडे, फॅन्सी पण आहे.
फॅन्सी.
हे बघा, हे फॅन्सी मध्ये पण आहे, डिझायनर फॅन्सी साड्या पण आहे.
हां.
आता या साडीची प्राइस आहे नऊशे पंच्याण्णव रुपयाला एक साडी आणि एकोणीसशे नव्वद रुपये मध्ये दोन साड्या बघायला मिळणार आहे आपल्याला, भेटेल.
एक साडी.
सत्तावीसशे पन्नास रुपये याची मार्केट प्राइस आहे, त्याच आपल्याकडे एकोणीसशे नव्वद मध्ये दोन साड्या मिळतील.
हं. एकोणीसशे नव्वद मध्ये दोन
आणि कलर कॉम्बिनेशन पण सुंदर आहे.
कलर कॉम्बिनेशन आहे.
हा, त्यानंतर हा एक प्रकार आहे लिनन मध्ये, ही एक साडी आहे. यात एकदम सुंदर फॅब्रिक आणि वेगळा पॅटर्न आहे, पोस्टर पॅटर्न आहे, सगळे पोस्टर पॅटर्न आहे.
पोस्टर पॅटर्न.
हे बसणार आहे आपल्याला अकराशे पंच्याण्णव रुपयाला एक साडी, रुपयाला एक साडी.
अकराशे पंच्याण्णव ला एक साडी.
तेवीसशे पंच्याण्णव मध्ये, तेवीसशे नव्वद मध्ये दोन साड्यांचा सेट मिळणार आहे आपल्याला, दोन साड्यांचा पोस्टर पॅटर्न मिळणार आहे आपल्याला.
दोन साड्यांचा सेट आहे. ह्याच्यात दुसरा कलर कुठला आहे?
यात कलर कॉम्बिनेशन पण वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर बघायला.
अच्छा.
तेवीसशे नव्वद मध्ये दोन साड्या, त्यामध्ये हे कलर कॉम्बिनेशन अवेलेबल.
कलर आहेत.
हा एक कलर आहे, त्यानंतर हा पण एक कलर आहे त्यामध्ये, त्यानंतर हा एक सुंदर असा कलर आहे अबोली, त्यानंतर हा मस्टर्ड कलर आहे.
कलर छान आहे त्याच्यातले सगळे, Mustard colour.
असे सगळे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला मिळतील यात.